आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत साळवनदेवी तरुण मंडळाचा तीन वर्षापासूनचा स्तुत्य उपक्रम, कीर्तनाने व टाळ मृदंगाच्या गरजामध्ये गणरायास भक्तिभावाने निरोप. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda शहरातील साळवनदेवी परिसरातील शेतकरी, कष्टकरी तरुण एकत्र येत साळवनदेवी तरुण मंडळाची स्थापना अनेक वर्षापूर्वी त्यांनी केली होती. पूर्वी ढोल, ताशा, लेझिम, ब्रास बँडचा वापर करत काळानुरूप बदल करत तीन वर्षापासून या मंडळानं विविध सुप्रसिद्ध कीर्तनकार महाराजांचे सुमधुर कीर्तनाचे आयोजन केले जाते. कीर्तन समाप्तीनंतर गणरायाची मान्यवरांच्या हस्ते सामूहिक आरती करून उपस्थित वारकरी बंधू भगिनींच्या टाळ मृदुंगाच्या गज सुंदर गजरात गणरायाला निरोप दिला जातो. उपस्थित व परिसरातील नागरिकांसाठी सुग्रास भोजनाची व्यवस्था केली जाते. कीर्तनाचे आयोजन केल्यापासून गणपती विसर्जन कालखंडात होणारे भांडणे, वादविवाद संपूर्णतः संपुष्टात आल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. मंडळाचे सदस्य नानासाहेब कोथिंबरे यांच्याबरोबर Daksh Times twenty four यांनी संवाद साधला असता त्यांनी या उपक्रमाबद्दल माहिती दिली. बोलताना ते म्हणाले,
जगदंबा साळवनदेवी मातेच्या प्रदर्श प्रावाने पावन झालेल्या पावन भूमीमध्ये या ठिकाणी साळवनदेवी तरुण मंडळ हे गेली तीन वर्षापासून गणेश उत्सव साजरा करीत आहे. म्हणजे गणेश उत्सव बऱ्याच दिवसापासून, पण गेली तीन वर्षापासून साळवनदेवी तरुण मंडळाने गणरायाला टाळ आणि मृदुंगाच्या गजरामध्ये या ठिकाणी निरोप देत आहोत. ज्या दिवशी गणेशाला आपण निरोप देतोय त्या दिवशी आम्ही हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज नवले यांचं या ठिकाणी कीर्तन ठेवलं आणि कीर्तनाच्या माध्यमातून गणरायाला निरोप दिला आहे. गणपती उत्सवामध्ये आपण डीजे डॉल्बी लावतो आणि त्याच्यामध्ये मिरवणूक काढतो, पण मिरवणूक काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं फक्त आपल्याला वाद आणि विवादच पाहायला भेटतो. पण आम्ही ज्या तीन वर्षापासून जो कीर्तनाचं आयोजन केले त्यामध्ये हजारो भाविक या ठिकाणी सहभागी होतात, अन्नदान मोठ्या प्रमाणात होतात आणि त्याचं समाधान खूप मोठं आहे की आपला उत्सव झाला आणि आपण गणरायाला सुखाने निरोप दिला आणि त्याचं आपल्याला फलित मिळाल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर साळवनदेवी तरुण मंडळाने हा कीर्तन कीर्तनाच्या टाळ मृदंगात गणरायाला निरोप देण्याचं ठरवलं. हा प्रस्ताव आम्ही या भागाचे नगरसेवक आदरणीय बापूतात्या गोरे यांच्या पुढे मांडला. त्यांनी गेली तीन वर्षापासून महाराजांचं सौजन्य देऊन या ठिकाणी आम्हाला जे काही खर्च लागेल तो देऊन या ठिकाणी प्रोत्साहन दिले, त्याबद्दल बापूतात्या गोरे यांचं सुद्धा मनापासून मी धन्यवाद मानतो.
यावेळी स्थानिक नागरिकांशी संवाद साधला असता त्यांनी सुद्धा या उपक्रमाबद्दल आपले मनोगत व्यक्त केलं.
हा उपक्रम चांगला आहे. उपक्रमामध्ये महिलांना पण भाग घेता येतो, ज्याच्यामुळं तरुणांची संख्या बिघडत चाललेली आहे, हा वेगळ्या दिशेने चाललेली आहे. हा उप हा उपक्रम अतिशय चांगला आहे. टाळ, मृदुंग, विणेकरी, लहान मोठे, महिला या कार्यक्रमाला उपस्थित होते.
सर्वत्र सध्या डीजेचा वापर अनेक तरुण मंडळे करत असतात. या डीजेच्या दुष्परिणामानं अनेकांना बहिरेपणा आला असून काहींना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं जीवास मुकावे लागले आहे. वयोवृद्ध, गरोदर महिला, लहान मुले यांना भयंकर त्रास या डीजेच्या भयानक आवाजानं होत असल्याचं अनेक जाणकारांचं मत आहे. साळवनदेवी तरुण मंडळानं याचा आधार घेत नवीन उपक्रम सुरू केल्यानं सर्वत्र या उपक्रमाचे कौतुक होत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेस दत्ता जगताप, shrigonda, Ahilyanagar.